MPSC राज्यशास्त्र 100 महत्त्वाचे नमुना प्रश्न आणि उत्तरे. भाग 1. राज्यघटनेची मूलभूत तत्त्वे, Basic Principles of the Constitution. प्रश्न 1. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेला प्रिएम्बल राजकीय जन्मकुंडली, पॉलिटिकल होरोस्कोप कोणी म्हटले आहे? उत्तर, कन्हैयालाल माणिकलाल मुन्शी. प्रश्न 2. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे उद्देशपत्रिकेत समाजवादी, सोशलिस्ट, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर आणि अखंडता, इंटेग्रिटी हे शब्द समाविष्ट करण्यात आले? उत्तर, 42वी घटना दुरुस्ती 1976. प्रश्न 3. नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी राज्यघटनेच्या कोणत्या भागात आणि कोणत्या कलमांमध्ये समाविष्ट आहेत? उत्तर, भाग 2, कलम 5 ते 11मध्ये. प्रश्न 4. समतेचा हक्क, राईट टू इक्वालिटी कोणत्या कलमांमध्ये समाविष्ट आहे? उत्तर, कलम 14 ते 18 हे मूलभूत हक्क आहेत. प्रश्न 5. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या कलमाला घटनेचा आत्मा आणि हृदय, soul and heart of the Constitution म्हटले आहे? उत्तर, कलम 32, घटनात्मक उपायांचा हक्क. प्रश्न 6. मूलभूत हक्कांमधील जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क, Protection of life and personal liberty कोणत्या कलमात नमूद आहे? उत्तर, कलम 21. प्रश्न 7. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, DPSP कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहेत? उत्तर, आयर्लंड. आयर्लंड. प्रश्न 8. समान नागरी संहिता, युनिफॉर्म सिव्हिल कोड संबंधित कलम कोणते आहे? उत्तर, कलम 44 हे DPSPमधील एक महत्त्वाचे तत्व आहे. प्रश्न 9. मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली? उत्तर, स्वर्णसिंग समिती, 42वी घटनादुरुस्ती 1976द्वारे भाग IVमध्ये समाविष्ट. प्रश्न 10. बेगार, फोर्स्ड लेबर आणि मानवी तस्करीवर बंदी घालणारे कलम कोणते आहे? उत्तर, कलम 23, शोषणाविरुद्धचा हक्क. भाग 2, केंद्र शासन, युनियन गव्हर्नमेंट. प्रश्न 11. भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाला सादर करतात? उत्तर, उपराष्ट्रपती. प्रश्न 12. राष्ट्रपतींवरील महाभियोग, इम्पीचमेंट प्रक्रिया संसदेच्या कोणत्या सभागृहात सुरू करता येते? उत्तर, कोणत्याही सभागृहात, कलम 61 नुसार. प्रश्न 13. उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष, एक्स ऑफिशियो चेअरमॅन असतात? उत्तर, राज्यसभा. प्रश्न 14. धनविधेयक, मनी बिल सर्वप्रथम कोणत्या सभागृहात सादर केले जाते? उत्तर, लोकसभा. कलम 110मध्ये धनविधेयकाची व्याख्या आहे. प्रश्न 15. मंत्रिपरिषद, काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असते? उत्तर, लोकसभा. कलम 75(3) नुसार. प्रश्न 16. संसदेच्या दोन अधिवेशनांमधील कमाल अंतर किती असू शकते? उत्तर, 6 महिने, कलम 85 नुसार. प्रश्न 17. राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? उत्तर, 6 वर्षे. दर 2 वर्षांनी फ्रॅक 1-3 सदस्य निवृत्त होतात.
प्रश्न 18. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे जॉईंट सिटिंग अध्यक्षस्थान कोण भूषवतात? उत्तर, लोकसभा अध्यक्ष. राष्ट्रपती अधिवेशन बोलावतात. प्रश्न 19. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक CAG यांची नेमणूक कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती, कलम 148 नुसार. प्रश्न 20. अटर्नी जनरल ऑफ इंडिया, भारताचे महान्यायवादी हे कोणाचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात? उत्तर, केंद्र सरकारचे. कलम 76 मध्ये उल्लेख. भाग 3. राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था, स्टेट अँड लोकल गव्हर्नमेंट. प्रश्न 21. राज्यांच्या राज्यपाल यांची नियुक्ती कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न 22. राज्यपालांना अध्यादेश ऑर्डिनन्स काढण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार आहे? उत्तर, कलम 213. राष्ट्रपतींसाठी कलम 123 आहे. प्रश्न 23. मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असते? उत्तर, विधानसभा. प्रश्न 24. विधान परिषदेचे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? उत्तर, 30 वर्षे. प्रश्न 25. पंचायती राज संस्थेचा समावेश कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे करण्यात आला? उत्तर, 73वी घटनादुरुस्ती 1992 भाग 9 मध्ये समाविष्ट. प्रश्न 26. शहरामधील स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आली? उत्तर, 74वी घटनादुरुस्ती 1992 भाग IXA मध्ये समाविष्ट. प्रश्न 27. ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचे कलम कोणते आहे? उत्तर, कलम 40 हे DPSP मधील गांधीवादी तत्व आहे. प्रश्न 28 ते 73व्या घटनादुरुस्तीनुसार पंचायतींसाठी आरक्षण SC ST महिला देण्याची तरतूद कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 243 डी. प्रश्न 29. राज्य निवडणूक आयोगाची स्टेट इलेक्शन कमिशन स्थापना कोणत्या कलमानुसार केली जाते? उत्तर, कलम 243 के, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी. प्रश्न 30. राज्याचे महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल यांची नियुक्ती कोण करतात? उत्तर, राज्यपाल, कलम 165 नुसार. भाग 4. न्यायपालिका आणि आयोग, ज्युडिशरी अँड कमिशन्स. प्रश्न 31. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न 32. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ कोण देतात? उत्तर, राष्ट्रपती. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राज्यपाल शपथ देतात. प्रश्न 33. जनहित याचिका PIL public interest litigation ही संकल्पना कोणत्या देशातून स्वीकारली आहे? उत्तर, अमेरिका, USA. प्रश्न 34. न्यायिक पुनर्विलोकन ज्युडिशियल रिव्ह्यूचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय. प्रश्न 35. वित्त आयोगाची फायनान्स कमिशन स्थापना कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती.
कलम 280 नुसार दर 5 वर्षांनी स्थापन. प्रश्न 36. UPSC संघ लोकसेवा आयोग आणि MPSC Maharashtra लोकसेवा आयोग हे कोणत्या प्रकारचे आयोग आहेत? उत्तर, घटनात्मक आयोग. भाग 14मध्ये उल्लेख. प्रश्न 37. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग NCSC कोणत्या कलमांतर्गत स्थापन करण्यात आला आहे? उत्तर, कलम 338. प्रश्न 38. निवडणूक आयोगातील मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्तांची नेमणूक कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न 39. राष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या वादावर निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, सर्वोच्च न्यायालय. प्रश्न 40. केंद्रीय दक्षता आयोग CVC कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार स्थापन करण्यात आले? उत्तर, संथानम समिती, 1964मध्ये स्थापन. भाग 5. घटना दुरुस्ती आणि आणीबाणी, अमेंडमेंट्स अँड इमर्जन्सी. प्रश्न 41. घटना दुरुस्ती करण्याची पद्धत, प्रोसिजर, राज्यघटनेच्या कोणत्या कलमात नमूद आहे? उत्तर, कलम 368, भाग 20मध्ये समाविष्ट. प्रश्न 42. मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून कोणत्या घटनादुरुस्तीला ओळखले जाते? उत्तर, 42वी घटनादुरुस्ती, 1976. प्रश्न 43. संपत्तीचा हक्क, राईट टू प्रॉपर्टी, मूलभूत हक्कांच्या यादीतून कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे काढण्यात आला? उत्तर, 44वी घटनादुरुस्ती, 1978. आता कलम 300 ए अंतर्गत कायदेशीर हक्क आहे. प्रश्न 44. राष्ट्रीय आणीबाणी, नॅशनल इमर्जन्सी, कोणत्या कलमानुसार घोषित केली जाते? उत्तर, कलम 352. प्रश्न 45. राज्यामध्ये आणीबाणी, राष्ट्रपती राजवट, कोणत्या कलमानुसार लागू केली जाते? उत्तर, कलम 356. प्रश्न 46. आर्थिक वित्तीय आणीबाणी, फायनान्शियल इमर्जन्सी, कोणत्या कलमानुसार घोषित केली जाते? उत्तर, कलम 360. भारतात अजून एकदाही लागू झाली नाही. प्रश्न 47. राष्ट्रीय आणीबाणीच्या वेळी कोणत्या दोन मूलभूत हक्कांचे निलंबन करता येत नाही? उत्तर, कलम 20 आणि 21, 44व्या घटना दुरुस्तीने निश्चित. प्रश्न 48. सशस्त्र बंडखोरी, आर्म्ड रिबेलियन हा शब्द अंतर्गत अशांतता, इंटरनल डिस्टर्बन्स ऐवजी कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आला? उत्तर, 44वी घटनादुरुस्ती, 1978. प्रश्न 49. घटनादुरुस्ती विधेयक संसदेत सादर करण्यासाठी कोणाची पूर्वपरवानगी आवश्यक असते? उत्तर, कोणाचीही पूर्वपरवानगी आवश्यक नसते, सामान्य विधेयकासारखी. प्रश्न 50. राज्यघटनेची मूलभूत संरचना, basic structure of the Constitution, हा सिद्धांत कोणत्या खटल्यातून पुढे आला? उत्तर, केशवानंद भारती खटला, 1973.
भाग 6, विविध संकल्पना आणि तरतुदी, मिसलेनियस कॉन्सेप्ट्स अँड प्रोव्हिशन्स. प्रश्न 51. भारतीय राज्यघटनेने संघराज्य, फेडरेशन या शब्दाऐवजी कोणत्या शब्दाचा वापर केला आहे? उत्तर, राज्यांचा संघ, युनियन ऑफ स्टेट्स, कलम 1 मध्ये उल्लेख. प्रश्न 52. दलबदल विरोधी कायदा, अँटी डिफेक्शन लॉ कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहे? उत्तर, 10वी अनुसूची, 52वी घटनादुरुस्ती 1985 नुसार समाविष्ट. प्रश्न 53. राज्यसूची, संघसूची आणि समवर्ती सूची यांचा उल्लेख कोणत्या अनुसूचीमध्ये आहे? उत्तर, सातवी अनुसूची. प्रश्न 54. अवशिष्ट अधिकार, रेझिज्युअरी पॉवर्स कोणाकडे आहेत? उत्तर, संसद, केंद्र सरकार. प्रश्न 55. शून्य प्रहर, झिरो आवर ही संकल्पना कोणत्या देशाच्या संसदीय प्रथेची देणगी आहे? उत्तर, भारताची. संसदीय नियमात याचा उल्लेख नाही. प्रश्न 56. राईट टू एज्युकेशन, RTE कायदा कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आला? उत्तर, 86वी घटनादुरुस्ती 2002, कलम 21A समाविष्ट. प्रश्न 57. कायद्याचे राज्य, रूल ऑफ लॉ ही संकल्पना कोणत्या कलमात आढळते? उत्तर, कलम 14. प्रश्न 58. आंतरराज्य परिषद, इंटरस्टेट काउन्सिल कोणत्या कलमानुसार स्थापन केली जाते? उत्तर, कलम 263. प्रश्न 59. महाराष्ट्रातून लोकसभेवर एकूण किती सदस्य निवडले जातात? उत्तर, 48 सदस्य. प्रश्न 60. कल्याणकारी राज्य, वेलफेअर स्टेट ही संकल्पना राज्यघटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहे? उत्तर, भाग 4, DPSP मार्गदर्शक तत्वे. अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न, ॲडिशनल की क्वेश्चन्स. प्रश्न 61. अस्पृश्यता निवारण, ॲबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी कोणत्या कलमात नमूद आहे? उत्तर, कलम 17. प्रश्न 62. राज्य पुनर्रचना आयोग, स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशनचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, न्यायमूर्ती फजल अली. प्रश्न 63. संसदीय शासन प्रणाली, पार्लिमेंटरी सिस्टम कोणत्या देशातून घेतली आहे? उत्तर, ब्रिटन, UK. प्रश्न 64. भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 65. प्रोटेम स्पीकर, प्रोटेम स्पीकरची नियुक्ती कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती, नवीन सदस्यांना शपथ देण्यासाठी. प्रश्न 66. धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त किती दिवस रोखून ठेवू शकते? उत्तर, 14 दिवस. प्रश्न 67. एका व्यक्तीला एकाच वेळी दोन किंवा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून नियुक्त करता येते, ही तरतूद कोणत्या घटनादुरुस्तीने केली? उत्तर, सातवी घटनादुरुस्ती 1956. प्रश्न 68. भाषेच्या आधारावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? उत्तर, आंध्र प्रदेश 1953 मध्ये. प्रश्न 69. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग NCBCला कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे घटनात्मक दर्जा देण्यात आला? उत्तर, 102वी घटनादुरुस्ती.
प्रश्न 70. राष्ट्रपतींना फाशीची शिक्षा माफ करण्याचा अधिकार आहे का? उत्तर, होय. कलम 72नुसार वजा क्षमादानाचा अधिकार. प्रश्न 71. मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी न्यायालय किती प्रकारचे रिट्स जारी करू शकतात? उत्तर, 5. Habeas corpus, mandamus, prohibition, certiorari, quo warranto. प्रश्न 72. ग्रामसभा ही संकल्पना कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? उत्तर, ग्रामपंचायत, पंचायती राजची मूलभूत संस्था. प्रश्न 73. आणीबाणीच्या वेळी मूलभूत हक्क निलंबित करण्याची तरतूद कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली आहे? उत्तर, जर्मनी, वायमर प्रजासत्ताक. प्रश्न 74. राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य कार्य काय असते? उत्तर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत व नगरपालिका निवडणुका घेणे. प्रश्न 75. राज्यघटनेच्या भाग 15चा संबंध कशाशी आहे? उत्तर, निवडणुका, इलेक्शन्स. प्रश्न 76. कायद्याच्या लॉ समोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण ही तत्त्वे कोणत्या कलमात आहेत? उत्तर, कलम 14. प्रश्न 77. केंद्र राज्य संबंधांसंबंधित तरतुदी राज्यघटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहेत? उत्तर, भाग 11, कलम 245 ते 263. प्रश्न 78. राज्याचे महाधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल यांचा कार्यकाल किती असतो? उत्तर, राज्यपालांची मर्जी असेपर्यंत, प्लेजर ऑफ the governor. प्रश्न 79. सरकारी खर्चाचे लेखापरीक्षण, ऑडिट करण्याचे मुख्य कार्य कोणाचे आहे? उत्तर, CAG, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. प्रश्न 80. लोकपालाची संकल्पना कोणत्या देशातून स्वीकारली आहे? उत्तर, स्वीडन, ऑम्बड्समॅन. प्रश्न 81. बाउंड्री आयोग कशासाठी स्थापन करण्यात आला होता? उत्तर, भारताची फाळणी झाल्यानंतर सीमा निश्चित करण्यासाठी. प्रश्न 82. प्रोटेम स्पीकर कोणत्या कालावधीसाठी कार्यरत असतात? उत्तर, नवीन लोकसभा विधानसभेची पहिली बैठक होईपर्यंत आणि अध्यक्षांची निवड होईपर्यंत. प्रश्न 83. शपथ किंवा प्रतिज्ञा यासंबंधीच्या तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये आहेत? उत्तर, तिसरी अनुसूची. प्रश्न 84. राज्याला विशेष दर्जा देणारी तरतूद, उदा. महाराष्ट्र, गुजरात कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 371. प्रश्न 85. अविश्वास ठराव, नो कॉन्फिडन्स मोशन स्वीकारण्यासाठी किमान किती सदस्यांचा पाठिंबा आवश्यक आहे? उत्तर, 50 सदस्य, लोकसभेत. प्रश्न 86. राष्ट्रीय महिला आयोगा NCWची स्थापना कोणत्या कायद्याद्वारे झाली? उत्तर, संसदीय कायद्याद्वारे, स्टॅच्युटरी बॉडी, हा घटनात्मक आयोग नाही. प्रश्न 87. समान काम समान वेतन हे तत्व DPSPच्या कोणत्या कलमात नमूद आहे? उत्तर, कलम 39 D. प्रश्न 88. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे UPSC सदस्य कोणाकडे आपला राजीनामा सादर करतात? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न 89. धन विधेयकावर संयुक्त अधिवेशन बोलावले जाऊ शकते का? उत्तर, नाही.
प्रश्न 90. राज्यघटनेच्या कोणत्या भागात त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्थेची तरतूद आहे? उत्तर, भाग 9. प्रश्न 91. संसद सदस्य खासदार होण्यासाठी किमान वय किती असावे? उत्तर, लोकसभेसाठी 25 वर्षे आणि राज्यसभेसाठी 30 वर्षे. प्रश्न 92. राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे DPSP कोणत्या स्वरूपाची आहेत? उत्तर, न्यायालयात आव्हान, नॉन जस्टिशेबल देता येत नाहीत. प्रश्न 93. राष्ट्रपती राजवट पहिल्या वेळी किती महिन्यांसाठी लागू केली जाऊ शकते? उत्तर, 6 महिने संसदेच्या मंजुरीने. प्रश्न 94. कलम 20 मध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश आहे? उत्तर, गुन्ह्यांसाठी दोषी ठरवल्याबद्दल संरक्षण. उदा. दुहेरी शिक्षा नाही, स्वतःविरुद्ध साक्ष नाही. प्रश्न 95. राज्यपाल विधान परिषदेवर एकूण सदस्यांपैकी किती सदस्य नियुक्त करतात? उत्तर, 1/6. प्रश्न 96. संसदेचे वेतन आणि भत्ते निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, संसद. प्रश्न 97. आपत्काल इमर्जन्सीची संकल्पना भारताने कोणत्या देशातून घेतली आहे? उत्तर, जर्मनी, वायमर प्रजासत्ताक. प्रश्न 98. ग्रामसभाची बैठक वर्षातून किमान किती वेळा घेणे बंधनकारक आहे? उत्तर, 4 वेळा, महाराष्ट्र पंचायत कायदा. प्रश्न 99. कॅबिनेट मिशन योजना भारतात कधी आली? उत्तर, 1946. प्रश्न 100. भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेली समवर्ती सूची कन्करंट लिस्ट कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली आहे? उत्तर, ऑस्ट्रेलिया.